नमस्कार मित्रांनो, TURNING POINTS चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. डे टू डे चालू घडामोडी या सिरीजमध्ये आज 30 जुलैच्या चालू घडामोडी आपण पाहणार आहोत. क्वाड गटाचा महत्त्वाकांक्षी असलेला कार्यक्रम IBMDAचे विस्तारित रूप काय आहे? हिंद प्रशांत महासागर मेरीटाईम डोमेन अवेअरनेस कार्यक्रम. भारतातील संत्र्यांच्या उत्पादनात महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो? तर तो तिसरा क्रमांक लागतो. विकसित आणि सधन देश म्हणून घेण्यासाठी जागतिक बँकेने निश्चित केलेली दरडोई उत्पन्न मर्यादा किती? तर $14,000. आता हे चर्चेत का आलं? तर नीती आयोगाची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये 2047पर्यंत भारताला विकसित करायचं असेल तर दरडोई उत्पन्न हे 18,000 रुपये झालं पाहिजे असं त्यांनी म्हटलेलं आहे. नीती आयोगाने प्रसिद्ध केलेल्या डॉक्युमेंट्सनुसार स्वातंत्र्याचे शतक महोत्सवी वर्षापर्यंत अर्थात 2047 वर्षापर्यंत भारताला विकसित करण्यासाठी भारतास आपली अर्थव्यवस्था किती कोटी डॉलर्स इतकी वाढविण्याचे उद्दिष्ट ठेवावे लागेल असे म्हटले आहे? तर 30 लाख कोटी डॉलर्स. बरं, पुढे मी दरडोई उत्पन्न किती ठेवलं पाहिजे असं म्हटलं आहे त्याने 18,000 वर एक्सप्लेनेशन करताना तुम्हाला सांगितलंच आहे. सध्या भारताचे दरडोई उत्पन्न किती आहे? तर 2392 म्हणजे $2,392. डायरेक्ट 18,000 रुपये करायसाठी डॉलर, विचार करा किती मेहनत घ्यावं लागेल. इराणमध्ये इस्फहान शहरात झालेल्या कितव्या इंटरनॅशनल फिजिक्स ऑलिम्पियाडमध्ये भारतीय संघाने 5 पदके मिळवण्याची कामगिरी केली? तर 54व्या. पुढचा प्रश्न आहे, येत्या काळात ज्येष्ठांसाठीच्या कल्याणकारी योजनांची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी कोणते अभियान राबविण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दिलेला आहे? तर ते कर्तव्य अभियान. हरिभाऊ बागडे यांची कोणत्या राज्याचे राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली? तर ते राजस्थान. व्हेनेझुएलाचे अध्यक्ष म्हणून तिसऱ्यांदा कोणाची निवड झाली? निकोलस मादुरो यांची निवड झालेली आहे. पुढे क्वाड संघटनेची जी परराष्ट्र मंत्रिस्तरीय जी बैठक होती ते कोठे आयोजित करण्यात आली? तर ते टोकियो या ठिकाणी. प्रोजेक्ट टायगर हा उपक्रम कोणत्या पंतप्रधानाच्या कार्यकाळात सुरू करण्यात आला? तर ते इंदिरा गांधी यांच्या कार्यकाळात. पुढे पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत ज्युरी म्हणून भारताचे प्रतिनिधित्व करणाऱ्या पहिल्या महिला कोण ठरल्या? बिल्किस मीर ह्या नौकानयनपटू आहेत, परंतु आता ते ज्युरी म्हणून काम करतील. सध्या आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे कुलगुरू कोण आहेत? तर डॉक्टर माधुरी कानिटकर या आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे करंट अफेअर्स आपण कव्हर केलेला आहे. तुम्हाला जर वार्षिकी चालू घडामोडी पाहिजे असतील त्यामध्ये जानेवारी 2024पासून ते म्हणजे येणाऱ्या आज जॉईन केलं तर इथून एक वर्षापर्यंत तुम्हाला टेस्ट ते मिळतील. तर त्यासाठी फक्त 10 रुपये फी आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा प्ले स्टोअरवरून TURNING POINTS app, TURNING POINTS नाव टाईप करा, तुम्हाला लोगो दिसेल आणि अशा प्रकारचा हा लोगो आहे. तो लोगो दिसल्यानंतर ॲप डाउनलोड करा आणि टेस्ट जॉईन करा. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.